सांगली कॉलेज कॉर्नर परिसरात एका हॉटेलमध्ये गुंडांकडून सोमवारी रात्री धुडगूस घातला गेला. हत्यारे नाचवत गुंडांनी दहशत माजवली. हॉटेलमधील वेटर कर्मचाऱ्यांना शस्त्रांचा धाक दाखवला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झालेली असून सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती. संशयित गुंड संजयनगर परिसरातील असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कॉलेज कॉर्नर येथील अक्षरम हॉटेलमध्ये सोमवारी रात्री गुंड शिरले. त्यांनी बसायला जागा देण्यास सांगितलं, पण आतमध्ये जागा नसल्याने वेटरने हॉलमध्ये बसण्यास सांगितलं आणि त्याचा राग आल्याने गुंडांनी आम्ही कोण हे ओळखत नाहीस असं म्हणत आणि म्हणूनच असं बोलतोयस का असं म्हणत धक्का दिला. त्यानंतर दारू आणि पाण्याची बाटली मागितली. पाण्याच्या बाटलीवरून गुंडांनी पुन्हा वेटरशी वाद घातला आणि त्यानंतर संशयितांनी हत्यार काढून हॉटेलचे नुकसान करण्यास सुरुवात केली. वेटरने लोखंडी शटर बंद करण्याचा प्रयत्न केला असता ते शटर त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर धारदार शस्त्रे नाचवत धुडगूस घातला. हॉटेलचे काउंटर, फ्रीज, भिंती, टेबलावर शस्त्राने वार करून नुकसान केले. त्यानंतर ते चारचाकीतून निघून गेले. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. त्याचे चित्रीकरण सोशल मीडियावर व्हायरल झाले. या प्रकाराबाबत पोलिसात तक्रार दाखल झालेली नाही.